जे आज आपण ज्या कार्यक्रमाला उपस्थित झालात, हा कार्यक्रम म्हणजे आमचे मामा श्रीरंगरावजी खंदारे आणि एका साईडनं बहीण, आमची बहीण सुद्धा त्याच्यामध्ये मेवणी सुद्धा पडतात. तसे आमची बहीण सरस्वतीबाई श्रीरंग खंदारे आणि त्यांचे चिरंजीव संजय खंदारे व पारुबाई राजेश खंदारे या खंदारे परिवारानं या ठिकाणी या औरंगाबाद या शहरामध्ये, हा माऊलीनगर एरिया आहे रांजणगावचा, या माऊलीनगरमध्ये आपण सर्वजण ऐकून होतात की या ठिकाणी ते राहायला होते, परंतु घर बांधलं आणि सर्व हा आपला मित्र परिवार, हे आपले पाहुणे मंडळी त्यांनी जमा केलेली आहे. असे सुंदरी वास्तू हे घर आपण बघत आहात. खरोखर की या ठिकाणी या घराला बघल्याच्या नंतर माणसाला एकदम मन असं प्रसन्न होतंय. असं एक घर आपण या ठिकाणी बांधलेलं आहे आणि हे खरोखर घर बघून सर्वांचं मन हे अगदी प्रसन्न झालेलं आहे. आणि या घराला आमच्या दिपके परिवाराच्या वतीनं मी शुभेच्छा देत आहे. जास्त बोलणार नाही, तेव्हा या ठिकाणी म्हणले एक मुखडा तरी होऊ द्या, गाणं तरी होऊ द्या म्हणून ऐकत आहे.
आम्ही काय ऐकल्याशिवाय उठणारच नाहीत ना.
आपण बांधवांनो, आपली परिस्थिती काय होती आणि आज आपण कशा प्रकारे राहत आहोत, कशा प्रकारे वागत आहोत. कारण जे गावाच्या बाहेर राहणारा समाज, तो समाज आज या गावामध्ये आलेला आहे, शहरामध्ये आलेला आहे. कसल्याही प्रकारचा आपण या ठिकाणी पाहतो, या बाजूला दुसरंच घर आहे, या बाजूला दुसरंच आहे, अशा असे वेगवेगळ्या जाती धर्माच्या जवळ आपण राहत आहोत. ही पुण्याई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि म्हणून या संविधानामुळं तुम्हा आम्हा सर्वांना काय दिलेलं आहे, या गाण्यातून मी सादर करत आहे. आता हो काही कमीच नाही, सारं आम्हाला दिलं. आता हो काही कमीच नाही, सारं आम्हाला दिलं. आमचं करून गेली भलं, आमचं करून गेली भलं, घटना भीमाची पावरफुल. आमचं करून गेली भलं, घटना भीमाची पावरफुल. आमचं करून गेली भलं, घटना भीमाची पावरफुल.
फुलं. ज्ञान बलाने वैऱ्याला ठोकत, जगतो इमान आपलं राखत. अशी भीमान दिली ही ताकद, अशी भीमान दिली ही ताकद, कुणा पुढेही नाही वाकत, कुणा पुढेही नाही वाकत. असू द्या वैरी कितीही तगडा, चॅलेंज करतोय खुलं. अहो असू द्या वैरी कितीही तगडा, चॅलेंज करतोय खुलं. आमचं करून गेली भलं हो, घटना भीमाची पावरफुल. आमचं करून गेली भलं हो, घटना भिमाची पावरफुल. आता बघा नंबर 2 मध्ये काय आहे बघा, शब्दाकडे लक्षात द्या. आमच्या घरात नोकर चाकर, खातो सुखाची आम्ही भाकर. अहो आमच्या घरात नोकर चाकर, खातो सुखाची आम्ही भाकर. घटनापतीची आम्ही लेकर, त्या घटनापतीची आम्ही लेकर. बाप हाय आमचा किंग मेकर, बाप हाय आमचा किंग मेकर. तो पैसा अडका कमीच नाही, अहो तो पैसा अडका कमीच नाही, खिसा हा आमचा फुलं. तो पैसा अडका कमीच नाही, खिसा हा आमचा फुलं. आमचं करून गेली भलं, घटना भिमाची पावर फुलं. आमचं करून गेली भलं, घटना भिमाची पावर फुलं. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी व एका गाण्याची संधी दिल्याबद्दल खंदारे परिवाराचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.